तर दरम्यान याच पार्श्वभूमीवरती पुण्यातल्या दगडूशेठ मंदिर परिसरात देखील सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. आज मंगळवारचा दिवस आहे. दगडूशेठ बाप्पाच्या दर्शनासाठी हजारो भाविक हे पुण्यामध्ये दाखल होत असतात आणि त्याच पार्श्वभूमीवरती हा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात असल्याचं आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. Dog Squad कडून देखील या संपूर्ण परिसराची पाहणी केली जाते आणि मोठा पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. पुण्यामधील दगडूशेठ गणपती मंदिर.
दिल्लीत झालेल्या घातपातानंतर Pune शहराला किंवा Maharashtra तल्या अनेक शहरांना आहे तो High Alert देण्यात आला आहे आणि पुण्यातल्या विविध ठिकाणी आहे ती सध्या पाहणी केली जाते आहे. मोठी प्रमाणात सुरक्षा देखील तैनात करण्यात आली आहे. आपण जर बघितलं तर श्रीमंत दगडूशेठ मंदिरात ही जी सुरक्षा आहे ती वाढवण्यात आली आहे. इथले सुरक्षा रक्षक आहे ते प्रत्येक प्रवाशांची चेकिंग करतायत आणि सगळी माहिती देखील घेतायत आणि सोबतच BDDSचं पथक जे आहे ते देखील दगडूशेठ मंदिरात दाखल झालं आहे आणि दगडूशेठ मंदिरातल्या प्रत्येक प्रसादाची असू देत, नारळाची असू देत किंवा प्रत्येक वस्तूची आहे ती पाहणी करतायत. आपण जर बघितलं तर या घातपातानंतर पुण्यासारख्या शहराला जिथे मोठ्या प्रमाणात गर्दी असते, संवेदनशील परिसर असतो की जे ठिकाणं असतात त्या ठिकाणांना High Alert दिलं जातं आणि त्यातलंच महत्त्वाचं ठिकाण म्हणजेच श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिर आहे आणि याच मंदिराची सध्या BDDS पथकाकडनं पाहणी होती आहे, सगळ्याची माहिती घेत आहेत. आपला जर BDDS पथकाचा हा आझाद नावाचा कुत्रा आहे तो या सगळ्याची पाहणी घेत आहेत. अर्थात दानपेटी असू देत, एखादं फुलाचं टोपली असू देत किंवा बाकी सगळ्या गोष्टी आणि सोबतच जे काही भाविक भक्त इथे आले आहेत त्यांची देखील काही प्रमाणात पाहणी केली जाते आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की जे काही संवेदनशील ठिकाण आहे त्या सगळ्या ठिकाणांची पुण्यातल्या अशाच प्रकारे पाहणी केली जाते. बघितलं तर कोणत्याही पद्धतीचा घातपात Pune शहरात होऊ नये याची संपूर्ण खबरदारी आहे ती BDDS पथक असू देत, Pune Police आणि बाकी सगळ्या सुरक्षा यंत्रणेकडनं सध्या घेतल्या गेल्याची दिसून येत आहे. कॅमेरामन अमोल गवाळेसह Shivani Pandhare.